नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. माझ्या पतीला आत्महत्येस प्रवृत्त केले, तसेच माझ्या व माझ्या मुलाला जमिनीच्या वादातून मारण्याची धमकी दिली आहे. निवेदनात म्हटले आहे, माझे दीर व पाच जण हे वारंवार जीवे मारण्याची धमकी देत होते व देत आहेत. तसेच माझ्या पतीस जमिनीच्या वादातून जीवे मारण्याची धमकी देत होते व इथून पुढे जमिनीमध्ये फिरकू देणार नाही अशा धमक्या ते देत आहेत. माझ्या पतीने त्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली व तशीच धमकी ते आता आम्हाला देत आहेत. आम्ही वारंवार कवठेमहांकाळ येथे पोलीस ठाणेमध्ये जाऊन त्यांच्याविषयी तक्रार करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी आज अखेर दाद घेतली नाही. त्यासाठी आम्हाला सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करावे लागत आहे. पोलिसांनी यात लक्ष घालावे व संबंधितांना या प्रकरणी अटक व्हावी व आमची शेतजमीन आम्हाला कसून खाण्यासाठी कोणत्याही अडचण येऊ नये यासाठी आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे न्याय मागत आहोत, असे श्रीमती सुमन नामदेव मोहिते व श्री सागर नामदेव मोहिते, राहणार नरसिंहगाव, तालुका कवठेमहांकाळ यांचे म्हणणे आहे.
सागर नामदेव मोहिते. माझ्या वडिलांनी आत्महत्या भावकीच्या त्रासाला कंटाळून केली आहे. तरी आता मलाही भावकी त्रास देत आहे. तरी मला पोलिसांकडून कोणतीही दखल मिळत नसल्यामुळे मी इथं सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहे. तरी ती आरोपींना गुन्हा नोंद होऊन अटक झालीच पाहिजे.